खोपोली नगरपरिषद हद्दीतील घनकचरा संकलन, वाहतूक व प्रोसेसिंग कामाचा शुभारंभ आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते संपन्न. खोपोली नगर परिषद हद्दीतील कचरा संकलनाच्या बाबतीत नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. रोज कुठे ना कुठे या कचऱ्यावरून बोंबाबोंब असायची. निधी अभावी नगरपालिकाही हात टाकून बसली होती. त्यामुळे अनेक अडचणीत असताना ही समस्या आमदार महेंद्र थोरवे यांच्या खोपोलीतील समर्थकांनी आमदार थोरवे यांच्याकडे मांडली असता आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोलीकरांची ही समस्या जाणून घेत 3 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर करून घेतला. या विकास कामाचा लोकार्पण सोहळा 16 घंटागाड्या देऊन पार पडला. यापुढे नगर परिषदेतील कचरा संकलनाची जबाबदारी VDK या ठेकेदार व्यवस्थापन कंपनीला देण्यात आली आहे. प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भविष्यात कचरा वर्गीकरणाबाबत नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी नगरपालिका आरोग्य विभाग कर्मचारी VDK facility services private limited कार्यरत आहे. हा घनकचरा संकलन, वाहतूक, प्रोसेसिंग करण्यासाठी 16 वाहनांचा ताफा काम करणार असल्याचे सांगितले. तर या कार्यक्रमाचा शुभारंभ करताना आमदार महेंद्र थोरवे व मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्या हातून हिरवा झेंडा दाखवत करण्यात आला. भविष्यात स्वच्छ व सुंदर सोयी सुविधापूर्वक खोपोली शहर असावे यासाठी कधीही कुठलाही निधी कमी पडू दिला जाणार नाही. या 5 वर्षात जास्तीत जास्त विकास निधी खोपोली शहराला दिला आहे. त्यातूनच आपल्या खोपोली शहरातील कचऱ्याचा प्रश्नही सुटेल. खोपोली शहराचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल याकडे माझे जास्त लक्ष आहे, असा विश्वास या निमित्ताने आमदार थोरवे यांनी व्यक्त केला.
तो म्हणजे स्वच्छतेचा प्रश्न आणि या संदर्भात सातत्याने नगर परिषदेमध्ये अनेक तक्रारींना आपण सारेजण सामोरे जात होतो. मगाशी आता या ठिकाणी शिवसाहेबांनी सांगितलं की या संदर्भात निधी अभावी बऱ्याचशा गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी करता येत नव्हत्या आणि म्हणून घनकचरा संकलन करण्यासाठी आणि त्याची प्रोसेसिंग करण्यासाठी आपल्याला निधीची आवश्यकता होती आणि म्हणून घनकचरा प्रकल्पासाठी राज्य शासनाकडनं 3 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून दिला आणि या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. VDKला हे आपण या ठिकाणी पूर्ण ठेकेदारी हे कामासंदर्भातलं, घनकचरा स्वच्छतेसंदर्भातलं या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ही अतिशय चांगली कंपनी आहे. आज राज्यभरामध्ये बऱ्याचशा नगरपालिकांचं काम ही कंपनी या ठिकाणी करत आहे आणि म्हणून आपण स्वच्छतेला प्राधान्य देण्यासाठी त्यात कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी पॉलिटिकल न करता आपल्याला स्वच्छता कशी करता येईल किंवा आपल्याला खोपोली शहर हे स्वच्छ कसं ठेवता येईल या संदर्भात आम्ही या ठिकाणी हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन हे माझं खोपोली शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे. आज आपण पाहताय की राज्य शासनाच्या माध्यमातून स्वच्छतेला प्राधान्य देऊन अनेक शहरांना, अनेक नगरपालिकांना त्या ठिकाणी स्वच्छतेचे नोबेल पारितोषिक त्या काही ठिकाणी देण्यात आले. अनेक ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा या संदर्भात जनजागृती झालेली आहे. आणि म्हणून आपली खोपोली शहर सुद्धा स्वच्छ राहावं आणि एक स्वच्छ शहर म्हणून माझ्या खोपोली नगरीकडे पाहावं या दृष्टिकोनातून या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी सातत्याने प्रयत्न करत आहे. सातत्याने निधी आणण्याचं सुद्धा आपण काम विकासाला प्राधान्य देऊन आपण या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून हा आज या ठिकाणी VDKच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या 16 गाड्यांचा आपण या ठिकाणी भूमिपूजन आपण या लोकार्पण या ठिकाणी केलेलं आहे. आणि या माध्यमातून आज जो कचरा आतापर्यंत जागोजागी या ठिकाणी खोपोली शहरामध्ये जी घनकचऱ्याची जी समस्या होती, हा कचरा या ठिकाणी ओला कचरा, सुका कचरा हा वेगवेगळा करून याच्यावर प्रोसेसिंग करून, जसं आता आपण पाहताय की मिलचे असणाऱ्या परिसरातील नागरिक हे त्रस्त झालेले आहेत अक्षरशः त्या ठिकाणी. खोपोली शहरामध्ये एवढी मोठी या ठिकाणी जे डम्पिंग ग्राउंड आहे ते सुद्धा त्या ठिकाणी त्या कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था नसल्यामुळे या डम्पिंग ग्राउंडची अवस्था सुद्धा अतिशय खराब या ठिकाणी झालेली आहे. मला अनेक मिलच्या नागरिकांनी सातत्याने माझ्याबरोबर पाठपुरावा सगळेजण करत होते, परंतु मी या गायकवाड ठेकेदारांना सुद्धा सांगेल, जसं आपण आता मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की हा डेपो जो या ठिकाणी कचरा डेपो आपण या ठिकाणी जो आहे तो मुक्त करावा. माझ्या मते तो मुक्त न करता त्या ठिकाणी आदर्श घनकचरा डेपो त्या ठिकाणी आपल्याला कसा उभा करता येईल या संदर्भात आपण जनजागृती करावी. या ठिकाणी केलेले आहेत. या 5 वर्षामध्ये जास्तीत जास्त निधी देण्याचं काम या खोपोली शहराला आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून हे एक उल्लेखनीय काम या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न हा कायमस्वरूपी संपेल अशा पद्धतीचं काम आपण एकत्रपणे करूया. आपण सारेजण मोठ्या संख्येने.